काय तरकारी वर ना, आमच्या स्पेशल डाळिंब असते ना.
टोकन द्यायचं प्रत्येक गाडीला.
हा टोकन आज हो का, तुम्ही एवढं भांडून आमच्याकडे गाडी खाली का करताय?
मग तीच की.
तुम्हाला इथं न्याय मिळतोय म्हणूनच करताय ना.
हा.
मग आम्ही पण माजू नये, आम्ही पण माजू नये, आम्ही त्यासाठी 2 रुपये खर्च करू, तुमची सेवा चांगली.
अहो, ते जे शेतकरी आहे का नाही माझा, ते आपल्याकडे होता शेतकरी पाहिला. मग त्या शेतकऱ्याने काय केलं, एक जण म्हणला असं असं म्हणलं सोलापूरला डाळिंब चांगलं जाते म्हणलं. बरं चालतं, एक ट्रिप त्या गाडीत नेली तिकडं. तुम्हाला सांगतो कशामुळे नेली तर त्याला तिथं कमिशन भेटत होतं म्हणून त्या गाडीवाल्याला.
कोणाला? गाडीवाल्याला. बर,
मग तिथं कमिशन भेटत असल्यामुळे ती काय म्हणला शेतकरी म्हणला, तो दुसरा शेतकरी काय म्हणला, आणि ते आपली पहिलीच गाडी बोला म्हणला आणि आपलं पुण्याला चला. मग मी म्हणलं आम्ही ओरडून सांगतो म्हणलं, आम्ही 2 वर्ष झालं तुमचं डाळी पाहतोय तर तुम्हाला.
तुमची गाडी आहे का?
हा, माझ्यावर गाडी स्वतः नाही की मग कमिशन आपण घेतच नाही, भेटत नाही कमिशन.
तुम्हाला तर मी कमिशन देत नाही,
आपण इथं आणतोय ना डायरेक्ट गाडी समोर शेतकऱ्याला घेऊन येतोय. बरं त्यांना बी सोबत घेऊन येतो, ती मध्ये नको मला, पण तुम्ही चला तिकडे सगळं, मला काय देणं घेणं.
पण तुम्हाला कमिशन न मिळता सुद्धा K D चौधरीकडेच काय अशी वाटत.
हा, पण ती काय ते तसं केलं म्हणे की गाडीवाल्याने कमीत नेतो म्हणला मी तिकडं सोलापूरला चला, मग तिकडे त्याला 10-20 रुपये कमिशन भेटते मग.
पण ज्या गाडीवाल्याकडे स्वतःची शेती आहे, स्वतःचं डाळिंब आहे, तो सहजासहजी कमिशन घेऊन त्या शेतकऱ्याला ते बळी करणार नाही.
हा. नाही, आता माझ्याकडे कुठं काय डाळिंब नाही, पण माझी स्वतःची गाडी आहे ना.
मग शेतकरी तर आहात ना तुम्ही, मग शेतकऱ्याला
हा, मग शेतकरी आहे ना, मग मग त्यांना घेऊन येतो ना आपण शेतकऱ्यांना, इकडे चला म्हणतो तुम्ही, इकडे चांगलं व्यवस्थित आहे सगळं. हा, आणि मी माझी गाडी डेली मुंबईला चालते.
बरोबर आहे.
मग आता मी 2 दिवस झालं मुंबईकडे नाही, इकडं डाळिंबच्या 2 ट्रिप मारल्या, पहिले 4-5 मारल्या.
मुंबईत काय चांगलं आहे की तिथं आमच्याकडे नाहीये?
काय नाही, मुंबईसारखं तर मार्केट कुठं म्हणजे डेंजर मार्केटच मुंबईत सगळं.
काय रुमाल सगळं दोन नंबर सगळं. रुमाला खाली सगळं केलं.
तुम्हाला मी एकाच दिवशी पट्ट्या दाखवतो कशात किती फरक आहे एकाच दिवसात.
काय चोरावर मोरायचं सगळं तिकडे. अहो इथं पेरू तुम्हाला सांगतो, जागेवर पेरू,
मुंबईला उघडा शेठ, आडत उघडा मुंबईला.
मुंबईला का?
जागेवर पेरू, जागेवर पेरू तुम्हाला सांगतो इथं.
हा उघडा, बिंदास उघडा.
एकाच दिवसाचा पट्टा दाखवतो किती मोठा फरक आहे तुमची आणि त्यांची.
चालू.
आता डिमांड सगळीकडनं व्हायला लागलेली आहे. K D चौधरींना नक्कीच शाखा ओपन करावं लागतील आणि करूया आपण. आता 5 मार्केट तर झालेली आहेत, अजूनही
मुंबईमध्ये करा चालू.
आणि त्या दिवशी काय झालं, गडबडीत गाडी खाली करून गेलो, ती शेतकरी म्हणलं जा लवकर गावाकडून भरून यायचं, आणि जे गावाकडे पाऊस चालू झाला ती भाडं सुद्धा इथंच राहिलं.
मार्केट करू.
परत ती शेतकरी म्हणलं आज जाऊन भाडं घेऊन या म्हणलं.
ऑनलाईन भाड्याची व्यवस्था आहे, काळजी करू नका.
हा.
तुम्ही जा, तुमच्या बरोबर गाडीत तुमच्या मोबाईलमध्ये पैसे आलेले असतील.
नाही, आहे की बरोबर.
तर अशा व्यथा गाडीवाल्यांच्या आहेत, शेतकऱ्यांच्या आहेत. व्यथा म्हणजे
आपण आपल्या फायद्यासाठी इथं आणलं नाही, आपल्या भाड्यासाठी. आपल्याला इथं मार्केटिंग चांगलं आहे म्हणून आपण शेतकऱ्याला इकडे येतात घेऊन.
ही नक्की खात्री.
हा हा, नक्की नाही, 100% सांगतो आपण. आपण बी पपईचा व्यापारी म्हणून सांगतो, आपण बी पपईचा व्यापारी म्हणून सांगतोय.
हा, व्यापारी बी आहे तुम्ही, गाडीवाला पण आहे आणि मूळ शेतकरी पण आहे.
हा, गाडी बी स्वतः चालक मालक आहे, चालक मालक बी शेतकरी.
3-4 रोल तुमच्याकडे आहेत.
हा हा, आहेत ना. आणि आपल्या गाड्या इथनं बोरवली जातात.
हा,
हा, इथनं गाडी आपण स्वतः वैयक्तिक बोरवली घेऊन जातो.
पण तुम्हाला अनेक मार्केट पाहण्याचा योग आला असेल,
हा, मार्केट आपण सगळी पाहिले, सुरत पाहिले, सगळं पाहिले, पण आपल्याला असं मार्केटिंग म्हणजे पुण्यासारखं मार्केटिंग कुठं नाही आपल्याला.
कुठं दिसलं नाही,
हा, आपण सांगतो अजून बी.
कुठं दिसलं नाही.
हा, नाही वाशेल सुद्धा नाही तर अहो, काय ते वाशेला तुम्हाला सांगतो, माणसाला लगवील जायला जागा आहे का काय, काय म्हणता काय नाही सर.
असो, हे गाडीवाले ज्यावेळेस बोलतात आणि गाडीवाल्याला इथं कमिशन न देता बोलतात, तर तो खरा गाडीवाला की जो शेतकऱ्याला न्याय देतो.
नाही, आहे बरोबर आहे. आपण
असो.
70ला कॅरेट होतं आमच्या इथनं.
हा
मग ते म्हणला मी 65ला वाहतो.
हा
ते पुढला गाडीवाला, मी म्हणलं ही 65ला वाहतो ना, आपण 60लाच कॅरेट वाहतो. म्हणलं सर 60लाच कॅरेट वाहतो. मग एखाद्याचं आपल्याला बी गाडीवाल्याचं बसवायचं म्हणलं बसताना येतं ना बसवायला.
पण आपली पाटील की जायची नाही जेवायला.
हा नाही नाही, पाटील की काय जायची गरज आहे, आपण 150 170 80 कॅरेट आणतोय आपण बी.
आणताय ना, पण लय लोड टाकू नका.
हा मग
2 रुपये हक्काने भांडून घ्या, कारण गाडीत जेवढा लोड टाकसाल तेवढा टायरवर लोड येईल, पाट्यावर लोड येईल.
नाही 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 नाही, पण तसं कमिशनमुळे इकडे तिकडे चव चव होती ना सगळे. आपल्याला काय स्वतः आपला पपईचा व्यापार आहे ना, आपण काय टेन्शन घेतोय इकडं.
अहो, तुम्ही व्यापारात कमवता तरी एखाद्याची,
अहो ट्रिप आपल्या डाळिंबाच्या होत्यातच किती, 7 ते 8 10 ट्रिप होत्या पुण्याला इथं डाळिंबाच्या.
पण त्यांची जिरूनच जाते ना सगळ्यांची.
हा मग त्या गाडीवाल्याची जिरवायची जण आपल्याला काय तिकडं तिकडं आपल्या 5-6 हजार रुपये पपई माग राहते, तर भाडं वेगळं राहते, आपल्याला 5-6 हजार रुपये पपईत राहते, तर काय अडचण आहे?
म्हणजे कमिशन घेणाऱ्या गाडीवाल्यांना तुम्ही टक्कर देताय.
हा टक्कर देतो, आज बी देतो आपण ओपन चॅलेंज.
व्यापारामध्ये पैसे कमी होईल, पण तुला मी
हा हा ओपन चॅलेंज मध्ये आपण टक्कर देतो आज बी गाडीवाले. हा
असो, असे पोट तिडकीने बोलणारे गाडीवाले आहेत आणि शेतकऱ्याला न्याय देणारे आहेत.
हा
तर अशा शेतकऱ्यामुळं K D Choudhari
आणि त्यातल्या त्यात काय झालंय, मालाचं यंदा जरा थोडं पाऊस जरा लवकर पडल्यामुळे जरा माल थोडा ही झाल्यामुळे जरा खराब झाल्यामुळे मार्केटिंग बी जरा शेतकऱ्याला नाही म्हणलं जाऊ द्या 5 रुपये तुमच्यासाठी आपल्याकडून कमी. हा खरंच म्हणून लबाड बोलणार नाही.
चालतंय. अशाच गाडीवाल्यांच्या आपल्या शेतकऱ्याला जिथं गरज आहे तिथं कोणत्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही गाडी शेतकऱ्याला जर असं वाटलं की मला गाडी येत नाही, तर आपल्याकडे जेवढे गाडीवाले जोडलेले आहेत ज्या ज्या भागातले, ते मी नेहमी सांगतो की तुम्ही मला फक्त एरिया सांगा, तिथं मी माझा गाडीवाला देईल की जो बिगर कमिशनचा असेल. पूर्ण महाराष्ट्रात सांगेल, तुम्हाला कमिशन सुद्धा मागणार नाही.
हा.
15-20 किलोमीटर आपल्याला माहित नसतं कुठली गाडी आहे ती. माझ्यासारखे असे पोट तिडकीने म्हणजे काम करणारे निस्वार्थी गाडीवाले मी कुणालाही देऊ शकतो, जे हक्काने तुमचा माल आणू शकतात. धन्यवाद.